इंदिरानगर परिसरातील रथचक्र सोसायटी येथे इंदिरानगर पोलीस व दोन धाडसी युवकांनी सोनसाखळी चोरांना रंगेहात पकडले. या कार्यवाहीमुळे पोलिसांचे व त्या दोन धाडसी युवकांवर अभिनंदनाचा वर्षाव करीत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, इंदिरानगर परिसरात दोन अज्ञात संशयित परिसरात संशयास्पद फिरत असल्याचा संशय त्या दोन धाडसी युवकांना आला. त्यांनी त्या दोघांचा पाठलाग सुरू करत याबाबत तात्काळ इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शारमाळे यांच्याशी संपर्क साधून सर्व प्रकार सांगत यामध्ये आम्हास मदत करा. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शारमाळे यांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांना मदतीसाठी पोलिसांचे एक पथक रवाना केले. दोघे संशयित रथचक्र चौक येथील मागच्या बाजूस एका महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी काढून पलायन करण्याचा प्रयत्न करत असतानाच या दोघे धाडसी युवकांनी त्यांची दुचाकी त्यांच्या गाडीवर नेऊन आदळवली. सदर प्रकार लक्षात येताच पोलिसांनी तात्काळ त्या दोघे युवकांना ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू केल्या. सदर प्रकार घडत येथे मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले होते. या जमावाने दोघे संशयितांवर हल्ला चढवत चांगला चोप दिला. सदर महिला व त्यांचे पती याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले असून रात्री उशिरापर्यंत सदर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।